दादरची रात्र आणि आम्ही चाललो आता झुंबर बघायला. झुंबर. <laughs> आणि रस्ता क्रॉस करून आलो आम्ही आणि इथं आहे दुकान एक.
किती प्रवासानं चेहरा हे झाला ना, लय झाला प्रवास.
<laughs> हे पहा, इथं दिसायला झुंबरचं दुकान. जाऊ आपण तिथं. पूर्ण दादर फिरायलो नवीन घरासाठी छान छान झुंबर घ्यायला. फिरो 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 थकलो. तेव्हा तिकडे एक दुकान आहे, तेव्हा तिथं झुंबरचं दुकान आहे. हा, महाराष्ट्र मराठी शाळा बंद झाल्या का?
समोरच बघ. हा, ते छोटा आहे का दादा याच्यापेक्षा?
कोणता?
त्याची काय प्राइस?
वो तीन हजार का है.
ओके.
हे वाला का?
हम्म. सर्वाची कलर वगैरे चेंज.
असं
तीन कलर है, स्विच सेवन.
स्विच.
हे वाले दादा, तो फुलचं ग्लास. हां, त्याचे पण होतात ना शेड चेंज? त्याची काय प्राइस?
तीन हजार पाचशे मॅडम.
तीन हजार पाचशे. ऑनलाईन.
आणि झुंबरच्या दुकानातून वापिस. तिथं नाही आलं पसंत. दादरला आलो आणि आम्हाला कुठेही भेटलं नाही, <laughs> आवडलं नाही झुंबर, म्हणून आम्ही आलो होतो जेवायला. आणि जेवण करणार. वाडा वाडा वाडा, छान छान. मग जेवण करून नेक्स्ट आपणच वाढायचं आहे.
जास्त वाटते.
त्याने दिलं नाही चम्मच. असं कसं त्याने का नाही वाटलं? बरं जाऊ दे, वाढलं नाही तर नाही. दादरचं विसावा विसावा एवढं लांब जावं लागतं
अहो तुम्ही
विसावा हॉटेल. काय छान तर काय वाटत नाही.
ठेव ना आहे,
हम्म चल छान.
ठेवू का?
झुंबर शोधला आम्ही, झुंबर भेटलं ना म्हणून जेवायला. रात्रीचे आठ वाजले.
याच्यासारखी नाही आहो, आराम सारखा,
हा हा
आराम सारखं नाही आवडत.
हो हा
तुम्हाला देऊ का?
हो
आराम आरा आरामचं कसं नाही का, तिखट तिखट.
थोडंसं
हे कसं गोड लय लागलं. तिखट सांगायचं होतं का आपणच?
मला वाटलं आणि जेवण होत आलं आणि बायकोच्या ताटामध्ये भर भरपूर मशरूम दिसायले आणि मशरूम खातो.
ते आले.
आणि मी फक्त हातानं सुरू करतो आपलं गावठी. मुंबईत राहून सुद्धा गावठ्यासारखं जेवायला सुरुवात केलो.
शिव पाणीपुरीचं कसं राहते? भारी ना. आणि ठेवा नाव. Bye bye bye.
Mumbai bye bye. आणि फायनली आमची गाडी आली आणि गाडी आली
आली आली, नांदेड आलं, नांदेड.
आणि आता नांदेड नाही आला. आता आम्ही मुंबईला आणि आता या देवगिरीमध्ये बसून नांदेडला जाणार. हा
गाडी सुटली तर
नाही सुटत, जाऊ दे सगळं. तिकडून चल मग, तिकडून चल, तिकडून चल, तिकडून चल, गर्दी नाही. चल लवकर तिकडून चल, चल. हा सरका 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 सरका, चलो चल.
लवकरच. आता तुम्हाला वीस दिवसांनी यायचं आहे ना हो परत?
बघा एकच ठिकाण.